सहकार्य करणार
बापू घड्याळाच्या काट्याकडे
गाड्या सुटल्या आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा सोनहिरा केसरी सन 2024 तिसऱ्या पर्वातला फायनल सुटला.
काही इशारा जाऊ द्या, कोण होणार या ठिकाणी सोनहिरा केसरीचा मानकरी? लढत चलो
लढत
किती अतिशय सुंदर.
लढत आणि
अलीकडे टिटवी, इकडे पिस्टल आणि पलीकडे काटा किर लढत.
काटाकीर लढत आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाच्या चेहऱ्यावरती समाधान आहे,
आनंद आणि
मालक सकाळी या ठिकाणी म्हणला होता कुठली पण कड लागू कशी पण लागू एक मीच करणार. नक्की विश्वास कशावर?
विश्वास आयोजकांनी केलेल्या नियोजनावर.
पावसर आत या सगळे,
सगळा बाउन्सर स्टेज कशी.
बावसर आत या सगळे, बावसर बावसर आत या सगळे.
हे सगळं.